नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर खुशाली नावाची कथा सांगत आहे. नव असं का दुच्च्या गती बसलाय साव? उठा की जावा, त्या चिटबाईची गाठ घ्या जावा, नाही मुक्कादमाची गाठ घ्या जावा आणि काहीतरी करून ते ऊस तेवढा घालीव म्हणावं. दुच्या गती होऊन बसलेल्या बळीरामाला त्याची बायको शारदा म्हणाली. वैतागलेला बळीराम तिच्याकडे बघत म्हटला, अगं गेलो नाही असं झालंय का? त्यासनी भेटलो नाही असं झालंय का? कारखाना सुरू होऊन तीन महिने झालं, सकरात तोंडावर आली. हा ऑफिसात जाऊन जाऊन त्यांच्या मिनत्या करून करून तोंडात राळं वळायचा डाव आला, पायतान झिजायचा डाव आला, तरी म्हणावं घेण्यात. हा काय करायचं सांग की, काय डोस त्यांच्या पुढं काय डोसकं फोडून घेऊ? असं कसं झालं असेल हो? तेच म्हणतोय मी, कसं झालं तूच बघ आता, अवघडून बसलंय सगळं. ऊस काही जाईत नाही बघ, असं म्हणू नका. असं वैतागून चालायचं नाही, गोड बोलून सांगावं, जरा सबुरीनं घ्यावं, सबुरीनं. बिन येत आहे का? गोड बोललोच की, खुशाली देतो म्हटलं पाहिजे तेवढी, दारूला पैसे देतो म्हटलं, मटणाला पैसे देतो म्हटलं, हं आणि काय करू, द्यायचं तेवढं देतो म्हटलं तरी ढमई म्हणत नाहीत. अवघड झाले सगळे शेतकऱ्यांनी आता माझ्यासारख्या तणनाशक पिऊन आणि नाहीतर फास लावून घेतला पाहिजे, जीव दिल्याशिवाय उपयोग नाही. असं वैतागू नकासा, भरल्या घरात असं वाईट वांगाळ कशाला बोलताय? मग काय करू, काय करू सांग की. तो वैतागून म्हणाला. आणि घर काम करता करता शारदा थांबली, हातातलं काम तिथेच टाकलं आणि मनात म्हणायला लागले, ऊस केला नसता बरं झालं असतं. ऊस करला चार पैसे येतील, डोसक्यावरचं ऋण खांद्यावर होईल, लोकांचं ऋण पाणी भागल, पोरगी लग्नाला आली, या चार पैसे मिळतील म्हणून ऊस केला आणि ह्या फळाला आलं. काय करायचं? आडव्या मुठीने जरी इसकटलं असतं तर धान्यानं घर भरलं असतं. काय करायचं, अवघड झालं सगळं. ते आपल्या नवऱ्याला बघत म्हटली, नव आपल्यासारखा आपल्या गावात किती लोकांचा ऊस राहिलाय हो आपल्या गावात? अगं शारदा, आपल्या गावातून चौथाई ऊस राहिलाय, चौथाई. वावरात तर जिथल्या तिथं वाळतोय, या बोंबलत पडलाय.
तोडच नाही. मग सगळी तुम्ही माणसं मिळून जाऊन कारखान्यावर तक्रार करा जावा. केली नाही असं म्हणायचं आहे तुला. आपल्या गावचं पाच पन्नास शेतकरी मिळून कारखान्यावर गेलो, सायकान साहेबाला मिनत्या करून सांगितलं, साहेबांना ऐकून घेतलं, होय म्हटला, दोन दिवसात टोळ्या पाठवून देतो म्हटला. आम्ही गप गुमान मागं आलो. ह्या गोष्टीला महिना झाला. अवघड झालं बघा. असं का व्हावं, असं का व्हावं? त्याचं काय झालं शारदा? मागच्या दोन वर्षामागं केंद्रात शरद पवार कृषी मंत्री होतं. त्यांनी महाराष्ट्रातल्या सा सगळ्या सहकारी साखर कारखान्यांना काय मदत केली. साखरेचा दर वाढला, तवर शेतकरी संघटनेनं आंदोलन केलं, एफ आर पीची प्रमाणे बिल मागितली, उसाला दर द्या म्हटली, दिला कारखान्याने दर, सगळं व्यवस्थित चाललं होतं. पुन्हा सरकार बदललं. सरकार बदलल्यावर त्या सरकारनं बाहेरनं साखर आयात केली, सहकारी साखर कारखान्यासनी पॅकेज दिलं नाही, जिल्हा बँकेने आणि बाकीच्या बँकेने कर्ज दिली नाहीत, मग टोळ्यात आल्या नाहीत का? शेवटचं बिल द्यायला उसाचं आणि वाहतुकीचं आणि तोडणीचं पैसे द्यायला कारखान्याला पैसेच नव्हतं. त्यामुळे गेल्या वर्षी ज्या टोळ्या होत्या त्या टोळ्या आल्या नाही, कमी आल्या. उस्मानाबाद, बीड, जत, म्हसवड इकडे येणाऱ्या टोळ्या आल्या नाही त्या. तरी काही वाहनधारकांनी, वाहनमालकांनी ज्यांच्या पहिल्या टोळ्या होत्या त्यासनी ॲडव्हान्स दिला, टोळ्या आणल्या, पण बऱ्याचशा टोळ्यांनी करार केलं आणि दुसऱ्या कारखान्याला गेलीत. शेतकरी संघटनेनं आंदोलन तीव्र केलं. तशात तशात कर्नाटकातलं कारखाने एक महिना अगोदर सुरू झालं, त्यामुळं तिकडं ऊस सीमा भागातला गेला. शिवाय झोनबंदी उठली, कुठनं बी कुणी बी ऊस न्यावा. खाजगी कारखान्यानं काटा पेमेंट दिलं आणि दर बी चांगला दिला. गेल्या वर्षी सगळं व्यवस्थित होतं, औंधा बिघडलं. औंधा सात टोळ्या यायच्या तिथे चारच आल्या, म्हणजे दहा टोळ्या यायच्या तिथे चारच आल्या, त्यामुळे यंत्रणा बिघडली. आपल्या गावात सात टोळ्या पाहिजे होत्या, त्या तीनच आल्या, त्यामुळे सगळी यंत्रणा बिघडली होती. ऊसतोड लवकर येत नव्हती. पण काहीतरी करून ऊस घालीला पाहिजे हे बळीरामनं ओळखलं. बळीराम कष्टाळू शेतकरी होता. दोन एकरामध्ये त्यानं बाय रात्रंदिवस कष्ट केलं होतं, शेणखत घातलं होतं, रासायनिक खताचा वापर केला, थोडाफार केला होता.
बियाणं चांगलं वापरलं होतं, पाण्याची व्यवस्था केली होती आणि रात्रंदिवस भूक नाही ताण नाही म्हणून तो राबत राहिला होता. सोन्यासारखा ऊस आला होता आणि आता अखेरीचे दिवस आलं, ऊसाला तुरा आलं होतं, ऊसाला पाणी पुरत नव्हतं, कारण कडधानाला पाणी पाजायचं, चालू ऊसाला पाजायचं का आडसाल लावणीला पाजायचं, असले अवघड झालं होतं. काय वाटेल ते झाले तर ऊस गेला पाहिजे हे प्रत्येकाला वाटत होतं. अखेरीचे दिवस आलं होतं, खुशालीने तर जोर केला होता, मागल तेवढी माणसं खुशाल देत होती, पण मान तोळीत वालं ऊस तोडत नव्हतं. बळीराम उठला आणि निघाला. येतो ग म्हटला, जरा ऑफिसमधनं जाऊन येतो, जीवन तरी जावा. शारदाकडे बघत तो म्हटला, नाही, उसाला तोड घातल्याशिवाय तोंडात अन्नाचा कण आणि पाण्याचा थेंब घेणार नाही. त्याने प्रतिज्ञाच केली. सकाळी शारदाचं मंगळसूत्र ठेवून सात हजार रुपये कर्ज काढलं होतं त्यानं. हम्म ते पैसे घेऊन खिशात आहेत का त्याची खात्री केली आणि तो ऑफिसमध्ये आला. चिटबाईच्या ऑफिसमध्ये झुंबडच पडली होती, माणसांची गर्दी माईना, चिटबाईचं तोंड दिसेना, सगळं कालवा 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 सुरू झाला होता. माणसं तोंडाला येईल ते बडबड होते. महिना झाले हेलपाट घालून वैतागून गेलेला सकानाना चिटपाड बघत म्हणायला लागला, काय नव उसाला तोड देताय का नाही? चप्पल तुटायची येळ आली, काय आता मी तरी काय करू, यंत्रणाच बिघडल्या, हे दररोजच तुमचं आहे, आज देतो तोड उद्या देतो तोड, काय तुमच्याकडे काही चूक नाही साहेब, आम्ही ऊस लावून काशीत घातली, झक मारली आहे, म्हणून तुमचं हे बोलून घ्यायचा डाव आला या, असं का करताय? तुम्हाला सांगितलं ना मग आज उद्या देतो, हा असं या आठ दिवसाला ऐकतो या, मग काय करू मी आता? पदरचं मी खातून गावात ऐकून घ्यायला लागलोय, मी तरी काय करू सांगा? बघा तुमच्या पाया पडतो. चिटबाई म्हणाला, मी सांगतो असं करा, उगाच कॅव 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 करू नका. सांग काय तुम्ही जो मुकादम मागतोय तेवढी खुशाली द्या, आणि खुशाली दिली आणि तुमचा ऊस तोडतो म्हटला तर इथल्या इथे मी तोडचिट्टी देतो. खुशाली अरे किती द्यायची रे बाबा? सकानाना पुढं म्हणाला, खुशालीला त्याला काय मोजमाप आहे का? खुशाली वारी माझा ऊस सपून घरदारी काय जे डाव होईल, एवढी खुशाली मागतात. हा ऊस आमचा आणि मालक ते झालंच, काय काय करायचं ते करणं, पेटीव तू ऊस. वैतागून सकानाना निघून गेला. माणसे बी अशीच केव केव करत होती. बजेर नुसता बघत उभा राहिला होता. शेवटी हात जोडून चिटबाई म्हणाला, बाबानो आठ दिवसात सगळ्यांनी तोड देतो, पण तुम्ही एवढं जावा, आता मला डोसक्याला वैताग देऊ नका. पदरचं खाऊन सगळ्या गावाचं बोलून घ्यायला लागलो, बघणार नाहीतर मी ऑफिसात कुलूप घालणार आणि कारखान्यात जाऊन बसणार. बघा हळूहळू गर्दी पांगली, गर्दी निघून गेली, चार दोन माणसं राहिली. शेवटी चिटबॉय कॉम्प्युटरवर बसला, काय करायचं ते काम करत करत त्याने सात आठ दहा पावत्या काढल्या आणि बळीरामकडे बघत म्हटला, बळीराम बापू तुम्ही आणि का आलायसा? आता काय सांगू तुम्हाला का आलायसा, असं काय विचारताय साहेब? किती दिवस झाले हेल्पर घालतोय, ऊस तुडीसाठी आलोय वे. मग ऊस तुडीला आलायसा, मग अवघड आहे का? काय झालं काय झालं तुम्हाला म्हणजे माहिती नाही म्हणा. काय नाही माहिती म्हणा. अहो बजरंग बापू, मारुती नानानं अडकाडी आणली या का? ते त्याच्या बांधानं ऊस नेणार लिहून देणार नाही म्हणतोय तुम्हाला, वाहतूक करून देणार नाही. असं का म्हणाले ते? मारुती नानाचा ऊस माझ्याच बांधावरनं गेला की मी अडकाडी केली होती, असं हे मला माहिती नव्हतं. चिरबाईला लगेच अंदाज आला. त्यानं केलेल्या पावत्या तेवढ्या गोळा केल्या आणि सांगितलं मदतनीसाला की पुढच्या पानपट्टी नेऊन ठेव. उठा म्हटलं बजरंगाला, उठा म्हटलं. हे उठला, बॅग घेतली, मोटरसायकल जवळ आले. कोण इकडे तिकडे माणसं नव्हती. म्हटल्याबरोबर कुठं जायचं, तुमच्या उसाला तोडा नाही. बळीरामला तर ऐकून आनंद झाला, मन भवारलं. त्याने खिशात हात घातलं, हजार रुपये होतं ते काढलं, बाजूला घेतलं आणि चिटबाई नको नको म्हणत असता त्याच्या वरच्या खिशात घातलं. मॅनेलच्या वरच्या खिशात हजार रुपये घेतलं. लगेच चिटबाईने बॅग आपली मोटरसायकलच्या हुकाला अडकली, स्वतः गाडीवर बसलं आणि बळीरामाला म्हणतात बसा गाडीवर, चला कुठं माझ्या मागणे या तुम्ही. गाडीवर बसले, किक मारली, ते डायरेक्ट गाडी गेली मारुती नाता मारुती नानाच्या दारातच. मारुती नानाच्या दारात गाडी स्टँडला लावली. दारात घरात असणारं मारुती नाना अंगणात आलं. त्यासनी बघितल्या बघितल्या चिटबाई म्हणे, नव तुमच्या घरला याचं का नाही याचं? न काय झालं तरी काय झालं हे वर तोंड करून आणि तुम्हीच विचारतायसा म्हणा. म्हणजे म्हणजे काय? हे बघा, तुमचा ऊस कुठनं बाहेर काढला सा सडकवर? तर बजरंगच्याच बांधानं काढला की. मग तेच की आता आता गावागावातल्या एकरावरच्या वाटण्या गुंट्यावाल्या माणसाने पानांनी ठेवल्या नाहीत का बांध ठेवलं नाहीत. जायचं कुठनं? पूर्वी कोण बी कुठनं बी जायत होतं. आता तुमच्या रानातनं बजरंग जाणार. बजरंगाच्या रानातनं तुम्ही ऊस काढलाच आहे नाही बाहेर? मग आता का अडकाडी आणताय? कोण अडकाडी आणताय? मजी मजी एका नारायण देव म्हातारा होत नाही मारुती नाना. तुम्हाला सांगतो, पुढच्या वर्षी माझ्याकडे तोड चिठ्ठी आहे, हे लक्षात राखा. अहो पण असं का वैतागतायसा? मी नाही कुठं म्हणतोय, राजकारण आणू नकासा. खुशाली बोलते या चिटबाईच्या तोंडनं म्हटल्यावर बजरंग बापू ग बसला. अनेक चिटबाई बोलत होत. राजकारण मी कुठं कुणाचं राजकारण? ग्रामपंचायतीचं राजकारण. मग बजरंगच्या लक्षात आलं, गेल्या वर्षीच्या राज ग्रामपंचायत इलेक्शनात आम माझ्या घरच्या माणसाने विरोध पार्टीला मतदान केलं असं मारुती नानाच्या पोराचा समज झाला आणि त्यांचा बी समज झाला, म्हणून माझी वाट अडवली असणार. तेच सांगतोय म्हटलं मी, ग्रामपंचायतीच्या इलेक्शनचंच आहे. हे बघा मारुती नाना पुढं म्हटलं, तुम्ही काही काळजी करू नका, आमचा पोरगा जरा तरुण रक्ताचा ताजा भडक आहे, तोच काहीतरी भडवा बोलला असेल, राजकारण गेलं चुलीत. तुम्हाला सांगतो साहेब, गावात राहायचं आहे, रोज उठून एकामेकाचे तोंड बघायचे आहेत, असा इस्तू पुरायचा नाही. बजरंग कुठनं बी उसनी तुला वाट नाही कुणी दिली तर माझ्या वावरात नाही, बांधानं बी नाही, आडकाडी अडत नाही. मग सांगा पोराला आणि घाल तोड तू. एवढ्या विषय मिटला, लगेच किक मारली, बसा गाडी, चला कुठं मुकादमावर जायचं. चिडवाने गाडी सुरू केली, मारते मारते नानाच्या दारातनं गाडी निघाली, बजरंग मागं बसलाच होता. दहा पंधरा मिनिटात गाडी मोरवळाच्या टेकाला आली. मोरवळाच्या पांद्या वासड वाटेलगतचा ऊस तोड सुरूच होता. कारण तोड चिठ्ठी देऊन उपयोग काय, मग मुकादमानं तोडलं पाहिजे की. मुकादम बी काय करायचा, कुणाचा ऊस रस्त्याकडे आहे, कुणाच्या ऊसाला वाढ आहे, हेच तोडायचा. कारण एक कारखाना लेट, एक महिना कारखाना लेट झाला होता, त्यामुळे कारखान्याचं सभासद असून सुद्धा, बजरंग सभासद होताच की, असून सुद्धा त्यांच्या ऊसाला तोड लवकर नव्हती. मग ऊस कुणाचा तोडला होता आत्ता पात्र? संचालकाचं, त्यांच्या पै पाहुण्याचं, गावच्या पुढाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, आणि गोरगरीब मध्यमवर्गीय एकर दोन एकरवाली झक मारीत बसली होती. मुराबाच्या पांदीला तीच तोडणी चालली होती. तिथे गेले गेल्या पांदीला गाडी लावली स्टँडला आणि झाम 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 पावलं टाकत दिवाणजी पुढे निघाला. मागणं बजरंग खायचं काय, दिवाणजी येत्याला दिसल्याबरोबर फडातलं मुकादम पळतच आडवं आलं. ह्याला बघितल्याबरोबर मुकादमाला चेडबाय म्हटलं, हां पायतान घेन हान. अहो काय झालं तापायला, मग मग काय करतोस? अहो पान खा, तुझं पान खाया इथं आलेलं नाही मी. काय सांगितलं तुला, काय झालं तरी काय? एक लक्षात घे म्हटले, हियो माणूस गरीब, महिना झाला तुझ्या मागं लागलाय, तो काय खुशाल नाही म्हटला, मग का ऊस तोडला नाही तर? अहो तोडतो की नाही का म्हटलो या, आता हे वाटेवरचा जरा सळी वाट आहे म्हणून तोडून घेतो, त्यांचा तोडतोच की, तो खुशाल द्यायला नाही. मी बोललोय का तसं? मी एक लक्षात ठेव, मी सांगेल तेच करायचं. हां, खुशाली कोणामुळे मिळते? माझ्यामुळेच ना हो.
होय बरोबर आहे. मग हां बजरंग बापू त्यांना द्या खुशाली. दहा हजार रुपये मागतोस होय? ऊस किती आहे आणि खुशाली किती माग कुणी मागितल्यात? मग ते बजरंग बापू कसा सांगतोय दहा हजार रुपये? दहा हजार रुपयाला ऊस तुला खरेदी करून घे जा तिकडे, घाल तुझ्या नावा फॅक्टरीला. वैतागू नका, तुमच्या पाया पडतो, त्यांचा ऊस मी तोडतो. काय ती द्याची तेवढी खुशाली देऊन द्यात मला, तुमच्या शब्दाच्या पुढं नाही. हां बरं मग ठीक आहे बजरंग बापू काढा पाच हजार रुपये आणि द्या त्याला. पाच हजार. आर्थिक्यात सुपारी कातरी घावावी तशी अवस्था, नरड्यावर सुरी ठेवावी तशी अवस्था. काय करायचं न बोलता पाच हजाराच्या नोटा काढल्या, मोजल्या, मुकादमाच्या हातात दिल्या. मुकादम तोंडाकडे बघायला आला. तसं चिरबा आणि तुझी काय आशा राहिली? अहो ते गबाळे उन्हातानाचा ऊस तोडत्यात, त्यासनी संध्याकाळचा काम करून करून कटाळा येतो, जरा उतारा टाकायला लागतो या, म्हणजे मटणाला आणि दारूला पाहिजे म्हण की. हां बजरंग बापू आणि एक हजार रुपये द्या. पुन्हा त्याची अवस्था वाईट झाली. त्याच्या मनाचा बर्फ कवा चितळून गेलता, उन्हातानात तो तापला होता. होत्या तेवढे हजार रुपये काढले आणि त्याच्या हातात ठेवलं. हातात रुपये पडता पडता मुकादम म्हणला, हे बघा हां ऊस तोडणार म्हणजे तोडणार, पण कवा तोडणार? हे बघा आता ट्रॉली भरायला लागलो, ह्या ट्रॉल्या भरून झाल्या की बापूच्या रानात कोयता घालतो. तुम्ही मागे, हां तुम्ही जीवन या जाऊ मागं, पण येताना नारळ, उदबत्ती, हं दहीभात घेऊन यायचा, गुलाल घेऊन यायचं आणि दक्षिणा घेऊन यायची, आणि काड्याची पेटी बी घेऊन यायची. काड्याची पेटी कशी? उदबत्ती पेटवाय नाही, फड पेटवाय. फड होय, ऊसात लय गदाळ आहे, काय सांगताय? दुसऱ्याच्या ऊसासारखा माझा ऊस नाही, कसलाही बी असू दे, आम्ही आता ऊस पेटवूनच तोडतोय. मग ही काड्याची पेटी पेटवू जा तिकडं, एकदा जाऊ दे ऊस कसा तरी. वैतागून बजरंग बापू म्हणाल, हां हां आम्ही पेटवणार नाही, म्हणजे तुम्हीच पेटवायचं. अरे ऊस माझा आणि मीच पेटवू, पेटवायला लागतोय म्हटले. ते कसं काय? ती आमची लक्ष्मी आहे, त्याच्यावर आमचं पोट आहे, आम्ही नाही काडी लावणार. म्हणजे ऊस तोडाय तो आज आलास, तुझं तिच्यावर पोट आहे, ती तुझी लक्ष्मी झाली. बजरंग बापू वैतागून म्हणाला. आणि वरीच दीड वरीच मी चिकुल तोडीवला, राध्याड राबलो, ती माझी बी लक्ष्मीच आहे की मी कशी काडी लावू ते मला माहिती नाही. ऊस पेटवायचा तर ऊस तोडणार, नाहीतरी दिलेली खुशाली परत घ्या बघू. त्याचा नाईलाज झाला. त्यावेळेला त्यानं घाम पुसला. चला चिडबाई म्हणाल, म्हणत्या तसं करा, चला बघू, घरात जावा, जेवा, मागे या, माझं ऑफिसात काम आहे, मला ऑफिसात तिथं तुम्हाला घराच्या वाटेवर सोडतो, मी ऑफिसाकडे जातो. ते गाडीवर बसलं, आलं ऑफिसाजवळ गाडी आली.
चिडबाई गाडीनं उतारलं आणि त्यांच्या ध्यानात आलं. बजरंग बापू ते म्हटलं तर, बजरंग बापू काय हो? अहो आणि एक खुशाली राहिलीच की, आणि आणि कसली राहिली म्हणजे तुम्हाला माहिती नाही? नाही माहिती. अहो प्रत्येक खेपला दोन टोल्या जाते त्या. तर होय, मग एका टोलला शंभर रुपये असे दोनशे रुपये ड्रायव्हरला द्यायला लागतात. एका खेपला दोनशे रुपये? होय. त्याची काहीतरी जोडणी करा. त्याला काय करावं कळत नव्हतं. ते पैसे द्यायलाच लागत होतं. खाली मान घालून बजरंग घरी आला. दारात शारदा उभीच होती. नवऱ्याकडे बघत म्हटली, मिळाली तोड? मिळाली. बरं झालं बाई, देव पाठीव आहे. चला वाढतो, जेवा चला. ते आत गेले. पाण्याचा तांब्या त्याच्या हातात दिला. ते चूळ भरून आत आला. टावेलानं घाम पुसत बसला. तिने ताट त्याच्या त्यानं ताट त्याच्या पुढं ठेवलं. त्याच्या पुढं जेवण होतं. जेवायची इच्छा नव्हती, कारण खुशाली पुढं दिसत होती. आणि ट्रॅक्टरवाल्याला, ड्रायव्हरला बी अजून दोनशे रुपये प्रत्येक खेपला द्यायचं राहिलं होतं. आपल्या बायकोचं मंगळसूत्र सोनाराकडे गहाण ठेवून आणलेलं पैसे संपलं होतं. त्यानं भाकरीचा तुकडा मोडला आणि तोंडात घालायच्या अगोदर त्याच्या मनात विचार आला, आता ऊस पेटवायला लागणार. पेटवलेल्या ऊसाचा टनाला शंभर रुपये कमी मिळणार. मग ऊस टन होणार किती? कुशालीला पैसे गेले किती? ऊसाचं बिल येणार किती? त्यात सोसायटी भागणार का? बँक भागणार का? उसनं घेतलेलं लोकांचं पैसे देणं करायचं भागणार का? आणि घर परपंचाला हातात किती येणार? तो विचार करत होता. त्याला वाटत होतं पेटलेल्या ऊसाची राखच आपल्या हातात येणार. जेवा की आता तोड मिळाली आहे. शारदा बजरंगकडे बघत म्हणाली. त्यानं मुखात घास घातला. तो रवत करत होता, तोंडात घास फिरत होता. आणि बजरंगला वाटत होतं आपण अन्न खात नसून पेटलेल्या ऊसाची राखच खातोय असं त्याला वाटत होतं. देवा, खुशालीसाठी आणि काय काय करावं हेच बजरंगला कळत नव्हतं. आणि समोरच्या ताटाकडे बघून तो खाली मान घालून जेवत होता. धन्यवाद.